नमस्कार मंडळी, नवीन मतदार संघात तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आलोय माळशिरसमध्ये. आता माळशिरसमध्ये अ, एक इंटरेस्टिंग लढत आहे, तर त्या लढतीकडं माळशिरसकर कसे पाहतात, इथल्या मतदारसंघातील लोक कसे पाहतात ते बघूया. या माझ्याबरोबर. कसं आहे माळशिरसमध्ये वातावरण आता, कोणाचं प्रॉब्लेम?
माळशिरसमध्ये काय आता रामभाऊ सातपुतेचीच हवा आहे फक्त आता चालूला.
हो, कारण
कारण काय त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत.
जसं कुठलं काम
काय आरोग्यविषयी म्हणा किंवा विद्यार्थ्यांचे काय बसेस, रस्त्याचे बस वगैरे वाहतुकी काय त्यांची ती सुविधा आहे त्यांनी केलेली आहे.
हे तुमच्या मदतीला आले बोलाय नाही का?
हा, बोला की थोडं.
बर, हे आले ते सांगा, वडापाव करता करता सांगा, किती वडापाव किती वडापाव आत्ता टाकलेत आता?
पंचवीस आहेत.
बर, कसं काय इथं तुमच्याकडं आता लोक येत राहतात, चर्चा राजकीय होत असेल, वडापाव खाता खाता कशा पद्धतीनं पाहताय?
चर्चा इथं उत्तमराव जानकर साहेबांची आहे.
कारण
कारण काय आता पस्तीस वर्ष लाभत ते ते त्यांची पण इच्छा आहे की एकदा माळशिरस तालुक्याचा आमदार व्हावं म्हणून.
होय, बर, किती वडापाव विकले जातात साधारण?
हां. अं, सहाशे सातशे.
सहाशे सातशे. बर, काय काय इथल्या समस्या आहेत माळशिरसच्या प्रामुख्यानं?
म्हणजे काय समस्या म्हणजे काय
काय काय सुधारणा होय कोणीही निवडून आलं तरी प्रामुख्यानं?
काय रस्ते, अं, काय किरकोळ जे असतील ते पण काय नगरपंचायत निधी आला, गटार व्यवस्था, पाणी टाके, ड्रेनेजचं ह्याचं बाकी. हं.
ही काय सांगते ती? ही काय बघ बघते, ही बोलते बाहेर आहेत का हे बोलते ती?
नाही, मी नाही साहेब, मी इथला नाही, बाहेर गावचा. माझा मतदारसंघ
या या, बोलणार बोलणार, सांगा सांगा, नाव काय?
सागर मोठे.
काय करता तुम्ही?
हे रिक्षा चालवतो.
अरे वा, रिक्षा म्हणजे आता रिक्षा चालवून माणसं मुख्यमंत्री पदापर्यंत गेली, बरोबर? सांगा कसं काय विषय?
जानकर साहेब.
कारण
काय आता आमचे म्हणजे जानकरकडेच असतात अख्खा गावचं आमचं फोन शिरतचं आहे मी.
हा,
जानकर साहेबालाच मतदान आहे.
पूर्ण नाव सांग. जा- जानकर साहेब म्हणजे पूर्ण त्या मतदार जो मतदान करणार आहे ते आपल्या उमेदवारांना नाव माहीत पाहिजे. काय? महादेव जानकर.
हां,
सांगा कारण काय?
कारण काय नेता चांगला आहे.
नाही तर चांगलं आहे.
हम्म.
बर, आज सुट्टी काय रिक्षाला आहे ना?
आहे की. हां, लावली लाईनला.
चालेल चालेल. किती भाडं रोज साधारणपणे येतं?
चार पाचशे रुपये.
येतं ना? चांगलं आहे, चांगलं. काय नाव तुमचं?
राजेंद्र केशव ओळखुंदे, भाजप शहर उपाध्यक्ष.
बर, आता काय अं, पक्षाचंच पदाधिकारी, मग काय विषय तेव्हा?
विशेष नाही.
मग विचारत नाही कोणाला मतदान करणार.
हां,
काय समस्या आहेत आत्ता जे उमेदवार आहेत अं, त्यांना निवडून येण्यासाठी?
आत्ता काय तालुक्याला निवडून येण्यासाठी काय उम नाही तसं, पण आता सध्या काय का तालुक्याच्या समस्या आहेत, म्हणजे काय एम I D आहे, महत्त्वाची एम I D आहे सगळ्या तालुक्याला.
बर, आता तुम्ही तर सत्ताधारी पक्षाच्या संबंधित आहेत, मग तुम्ही प्रस्ताव वगैरे दिला का की ह्या भागात व्हावी?
हं.
दिलेत की तसं चालूच आहे ना ते.
हम्म.
सध्या तर त्यांची प्रक्रिया चालूच आहे.
हम्म.
शेती आहे भरपूर शासनाची, त्यामुळे ते काही होणारच आहे आज नाही उद्याच्याला.
तर यंदा कसं इलेक्शन बघताय म्हणजे माळशिरसचं टफ आहे?
टप चालू आहे. टप आहे, टप आहे, घासून चालू होणार.
टफ आहे. बरं बरं.
नाव प्रशांत भानुदास सरगर.
कसं आहे इथं विषय? आता राजकाची राजकारणाची सद्यस्थिती काय आहे इथं?
उत्तमराव जानकर सत्तर ते ऐंशी हजार मतांनी निवडून येणार.
कारण काय?
त्यांनी विकास केला ह्याच्या आधी वीस वर्षे.
काय विकास केलाय?
आपलं डी पीची फीपीची आपले रस्त्याची सगळ्या समस्या सोडवले ते.
हम्म. हम्म. बर.
रामभाऊनी काय केले, हे आपलं शासनाचाच निधी ऑनलाईन हीच निधी दवाखान्याला म्हणून व- हे करते ते.
हम्म.
हे काय शासनाचाच निधी आहे, त्यांच्या पदरचा कुठला निधी आहे तो?
तुम्ही काय करता?
आम्ही शेती.
शेती. शेतात काय असतं?
शेतात काय ऊस, मका.
बरं, ऊस कुठल्या कारखान्याला जातो?
ऊस माळीनगर, शंकरनगर सहकारी.
किती दर देतात?
ती काय तीन हजारापर्यंत बसतोय.
कमी आहे का जादा आहे?
आहे मापातच आहे.
मापात आहे. हे काय आहेत, अं, तुमचे मित्रमंडळ आहेत काय?
हां.
काय नाव तुमचं?
विजय बोकपुडे.
कसं काय यंदा राजकीय वारा?
आता सध्या तुतारीचं वारस पण पूर्ण महाराष्ट्रात बघ असते.
नाही, आपण माळशिरस अं, मतदारसंघात आहे.
माळशिरसमध्ये बी तो- तुतारीच सगळीकडे वाजते.
कारण काय?
कारण म्हणजे हे सरकारनं ब आताच तुमचं गेल्या वेळेस अ, ब- शेतकऱ्याचं कर्ज माफ करतो, कर्ज माफ करतो असे चार वर्ष घालवली. आत्ता कुठं ब- इलेक्शन लागलं की आम्ही चार व- क- कर्ज माफ करून अ, भाजप म्हणतंय. मग ह्याच्या अगोदर चार पाच वर्ष काय झोपी गेलतं का? त्यांनी शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला पाहिजे होतं.
होय.
हां, शेतकऱ्याच्या मा- क- मालाला किमती बघा कशा आहेत आता सध्याची बघा परिस्थिती. आज तीन चार ब- अ, वर्ष झाली तुम्ही द दर तेच ठेवताय.
बर, ते तर झालं, पण अजून सांगा इथल्या स्थानिक समस्या काय आहेत अजून माळशिरसच्या, की या सोडवल्या पाहिजेत?
हां, स्थानिक समस्या म्हणजे काय होतंय, वेळच्या वेळेत पाणी सुटत नाही.
हम्म.
शेतकऱ्यांनी सोसायट्या का केल्यात कॅनेलवर, त्यांना वेळच्या वेळेत पाणी मिळत नाही. ज्या त्या वेळेस पाणी मिळालं पाहिजे. सोसायट्या आहेत म्हणल्यावर लोक एकरी हजार रुपये एका पिकाला भरतात. वेळच्या वेळेत पाणी जाणून बुजून हे अ, आता गेल्या वेळेस ल- न- ह्याचं तुम्हाला सांगतो, अं, लोकसभा झाली त्यावेळेस जाणून बुजून आमचे माळशिरस ते तीन चार फाटं मग अक्षरशः जाग्यावर पिकं जाळली यांनी.
होय.
हो,
बर, मग आता जर इथली परिस्थिती अं, तुम्ही बघितलं की तुम्ही सांगताय की थोडं तुतारीच्या बाजूनं झुकतंय मत, पण अं, निवडून आल्यानंतर कुठल्या मागण्या आहेत की प्रामुख्याने ही मागणी सोडवली पाहिजे जे निवडून येतील आमदार ते?
निवडून आल्यानंतर तुम्हाला सांगतो आम्हाला वेळच्या वेळेत पाणी मिळेल.
पाण्याचा प्रश्न अजून तसाच आहे.
हो हो, तसाच आहे. पाणी वेळच्या वेळेत मिळतच नाही.
बर.
सांगा, नाव काय तुमचं?
माझं नाव सुमित जानकर.
बर, जानकर.
हो.
बर, कोण रिलेटिव्ह आहे काय?
हो, चुलतेच उभं आहेत आमचे.
बर, मग कसं काय आता साहजिक मी नाही विचारणार कुणाला मतदान करणार किंवा कोण आहे, काय करावं त्यांनी निवडून आलं तर?
त्यांनी अं, माझं उत्तमराव जानकर साहेबांना एकच म्हणणं असेल, आ- ते आमच्या घरातीलच आहेत आणि आम्ही भावकी म्हणजे भावकी असल्यामुळे आम्ही त्यांचा पाठी आमचा पाठिंबा त्यांना असणार आहेच. दुसरी गोष्ट, <clears throat> रामायणाचं पण सांगतो मी. राम युद्धाला गेले, राम जिंकले कारण लक्ष्मण भाऊ त्यांचा सोबत होता म्हणून जिंकले. रावण हरला, त्यांचा भाऊ त्यांच्या विरोधात होता. तसं आम्ही आमच्या भावकीसोबत आहेत. उत्तमराव जानकर साहेबांना आणि माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील भैया यांना एकच सांगणं आहे, तुम्ही आता भैया तर खासदार झालेतच, आमदार साहेब जेव्हा उत्तमराव जानकर साहेब होतील त्यांनी सर्वप्रथम युवकांना काहीतरी हाताला काम भेटेल ह्याच्यासाठी प्रयत्न करावा.
हम्म
माळशिरसमध्ये एम I D C होणार आहे, अजून काहीतरी नाही.
होणार आहे, कुणी आश्वासन दिलेलं?
हो, हे अ, मोहिते पाटील कुटुंबियांनी प्रस्ताव मांडलेला आहे आणि एम I D सीची म्हणजे अ, म, म, पूर्तता झालेली आहे. मग आता एम I D C होती, अजून बरेच उद्योग आणावेत आणि युवकांना पहिल्यांदा काम भेटावं, जेणेकरून त्यांच्या घरचे प्रपंच व्यवस्थित चालतील, एवढी माझी अपेक्षा आहे.
बर,
राम सातपुतेचं वाटतंय तसं.
कारण काय?
कामं केलेली आहेत ना त्याने.
कुठलं एखादं काम सांगा.
कुठे ही असली काय सांगेल ते करत होतं ना दवाखान्याचं ह्याचं त्याचं.
दवाखान्याचं. बर, बाकी अजून काय करत होत करताय तुम्ही?
शेळ्या शेळ्या राखायच्या.
किती आहेत शाळा?
शेळ्या पाच सात आहे.
पाच सात. कुठल्या जातीचे? हा दिशा आहेत ना?
आपले देशीच आहेत.
चांगलं आहे, चांगलं आहे. चाय नको आता, चर्चा करू आपण. चाय पे तुम्ही कर करत करत. कसं काय इथं राजकीय स्थिती काय?
उत्तम जानकर.
कारण
मोहिते पाटील.
तुमचं इथेच मत.
हो, मोहिते पाटलामुळं पन्नास साठ हजाराच्या पूर्ण सीट बसेल.
होय.
हो.
मग आता अ, कशा पद्धतीनं बघताय इथले जे अ, राजकारणात एक अ, आपण म्हणून पहिल्यांदाच उभं राहतात ना ते ह्या मतदारसंघातून जानकर साहेब?
कोण?
नाही नाही नाही, तिसरी टर्म आहे त्यांची उभारायची.
नाही नाही,
होय
हो, गेल्या वेळेस ते दोन हजारांनी पडले होते.
होय, आता होतील आशा आहे.
शंभर टक्के होणार.
आता त्यांच्या पाठीमागं मोहिते पाटलाचा फार मोठा हात आहे.
हम्म. बर, आता इथल्या समस्या सांगा काय काय आहेत?
समस्या म्हणजे काय, आप- चांगल्या पद्धतीनं काम आहे आमच्या इथं. मोहिते पाटलामुळं चांगलं काम झालं.
पण काम काय आहे?
आम्हाला आर टी ऑफिस मिळालेलं आहे, प्रांत ऑफिस मिळालेलं आहे. आम्हाला तसं म्हणलं तर तहसील ऑफिस आहे, कोर्ट मोठा झालेला आहे आमच्याकडं, सेशन कोर्ट झालेला आहे.
सेशन कोर्ट झाले इथं.
अजून इन्फ्रास्ट्रक्चरच्या संबंधी काय काय अपेक्षित आहे सुधारणा?
नगररचना ऑफिस, जात पडताळणी ऑफिस ह्याची आम्हाला गरज आहे आता खरं.
हां हां काय गरज मागणार?
मागतोय आम्ही.
नाही, आता एम I D C पण मंजूर झालेले आहे इथे येळीमध्ये.
कार्यकर्ता नाही ना तुम्ही?
हा,
नाही नाही,
कार्यकर्ता आहे का?
नाही नाही कार्यकर्ता म्हणून आम्ही मोहिते पाटलाचे, परंतु आज अं, रामभाऊनी पण काम चांगलं केलं इथं.
हां. हम्म. केलेलं.
हो, चांगलं काम केलं, हो, त्यात काही शंकाच नाही.
होय. मग मतदान तिकडं कसं वळलं तुमचं?
आम्ही मोहिते पाटलाचा जे आदेश असेल तिकडं आम्ही मतदान.
आदेश पाळता तुम्ही बी?
हो.
शंभर टक्के त्याने आपल्याला मदतच केलेली आहे, प कामाला आलेले आहेत.
आदेशाचं म्हणून आदेश पाळतात.
आजपासून जात पडताळणी, हां शंभर टक्के जातीवाद झाला नाही का का भांडणं झाले नाहीत, त्यांनी चांगलं ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांचा आदेश म्हणजे ते जे जिकडं असतील तिकडं आम्ही मतदान करणार.
आता काय काय जाणकार लोक, राजकीय जाणकार असे म्हणतात की इथं जातीचा फॅक्टर जादा चालणार जाणकारांना.
हं. हो, चालतं की. मग मराठा समाज आणि धनगर समाज हे दोन समाज फार मोठे आहेत तिथं.
काय घेऊन आला ही?
तांदूळ रेशन,
तांदूळ रेशन का? किती किलो?
गहू आठ बारा किलो आणि तांदूळ अठरा किलो.
भरपूर आणले, महिनाभर काय टेन्शन नाही. कसं काय इथलं राजकीय स्थिती कशी बघताय माळशिरसची?
काय आता दोन पक्षी अटीतटीच आहे, तर त्यामुळं आता दोघातच हे चालू आहे.
तुम्ही कोणाला देणार, कोणाला आवडेल द्याला मतदान?
आमचं पहिल्यापासून भाजपच आहे.
कोण उमेदवार आहे ती तरी सांगा ना.
राम सातपुते.
कारण काय?
पहिल्यापासून मी भाजपचंच कार्य करतो.
का पण कारण सांगा की.
हां,
किती वर्षापासून?
आज पा चाळीस वर्ष झाले, पन्नास वर्ष.
चाळीस वर्ष. मग तुम्ही खूप जुने कार्यकर्ते. कसं पाहता ब- भाजपा पहिला आता कशा पद्धतीने चाललाय प्रवास पक्षाचा?
प्रवासी काय नेते मंडळी इकडं शिर तिकडं शिर हीच चालू आहे यांचं, बाकी काय दावा. जनतेची बाबा खरंच वर्ण भाजप सत्ता आल्यापासून किंवा आट आपलं नरेंद्र मोदी पंतप्रधान असल्यापासून सगळ्या शेतकऱ्यांना पुन्हा गोरगरिबांना धान्य मिळतं आहे फुकट.
तीच घेऊन आला.
हो, परत रस्त्याची कामं चालू आहे, ती रस्तं क्लिअर झालं तर पण ह्यात वेगळं काय करायसारखं नाहीच ना.
हम्म. हम्म. पण आता तुम्ही चाळीस वर्ष म्हणजे जुने एकदम कार्यकर्ते आहेत. कसं पाहताय बीजेपीच्या पहिली बीजेपी आणि आत्ताची बीजेपी, काय फरक जाणवत तुम्हाला?
पहिल्यातून आत्ताच्या जाणवायचा विषय म्हणजे कसं, आता त्यांनी जुने जे काय कार्यकर्ते होते ते आता थांबले जाग्यावर थोडक्यात, म्हणजे सुभाष थांबले, थांबवलंच की.
थांबली का थांबवली? हा.
सुभाष पाटील होतं, वहिनी होत्या, आता वहिनी आहेत की, पण आता कसं अण्णा जाग्यावर, संजीवनी सुभाष पाटील.
हम्म. सांगा नाव घ्या, वहिनी म्हणजे कोण? हा हा
हम्म.
काय कुणाला देणार यंदा मतदान?
आम्ही कमळाला मतदान करणार आहे.
कारण
ते त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत हो. या माळशिरस तालुक्यात इतकी कामं केली ती की जसं हे झालं आमदारकी पै घेतली त्यांनी, त्यांनी भरपूर लोकांचं समाधान केले आणि लोकांची कामं केलीत.
कुठली कुठली कामं केलीत?
हे रस्त्याची म्हणा, लोकांचे काय अडचणी त्यांनी दूर केले ते, असे बरेच अडचणी त्यांनी दूर केलेल्या आहेत त्या.
हम्म. बा काय म्हणते ती?
मोहिते पाटील तिकडं आपण आहे.
होय, ही म्हणते ती कामं लय केलीत.
हा, आता केले ते म्हणले तर केले ते. आता त्यांचं त्यांच्या प्रश्नाला आपण उत्तर देऊ शकत नाही ना.
ते कामं केलेत म्हणते मग हं?
म्हणून दे की आम्ही मोहिते पाटील तिकडं आम्ही असतोय.
होय, ते विकासाच्या जेव्हा म्हणतात की अं, केलेत सगळे काम.
हा, जानकर साहेब सुद्धा काम करणारच आहे ते.
बर, मग
हा,
नाही ना जानकर साहेब,
मग आता कसं काय करायचं? हे हे म्हणते ते करणार आहेत कामं.
अहो जानकर साहेबांनी लोकांना लुबाडलं.
होय,
हं, शेतकऱ्याला तर लुबाडलं लुबाडलं, अहो सगळ्याच गोष्टीत लुबाडलं शेतकऱ्याला.
कसरलं पडलं बघा आता काय आता झाला मग प्रॉब्लेम.
अहो जानकर साहेबांना चान्स झाला नाही ना.
आणि त्यांचं येऊन काय करता,
हा, काय म्हणताय
चान्स आल्यानंतर ते कामच करणार आहेत ना.
चान्स संबंधच नाही ना ह्यातमध्ये. जनतेचा प्रश्न सोडवला नाही आतापर्यंत.
अहो त्यांना चान्स झाला नाही तर कसा जनतेचा प्रश्न सोडवणार आहे ते?
त्यांचं कसं झालं, ह्याच्या आधी काय ज्या ह्याच्या आधी जिल्हा साहेब हे पंचायत समितीला असं असं अध्यक्ष होतं, त्या टायमाला लोकांची काहीच कामं केली नाही त्यांनी.
तुम्ही? पैज कोणावर लागली मला आत्ता काय काय जण सांगत होती.
मी पैज लाव लावली म्हणजे जा राम सातपुते सातपुते निवडून येणार ही काय दगड रेग आहे.
बर, तर आत्ता काय नेत आहे?
हो, ही दूध आहे आणि ब- ब- लहान मुलाला बिस्किट पाकिट आहे पुढं आहे.
बर, तुम्ही काय करता
हां, मी प्लस शेती करतो.
शेतात? काय असतं
शेतात माझ्या टंबा टमाटर डाळिंब आहे.
आहे का बाजार भाव आहे का चांगला?
हा, बाजारभाव आता सध्या नाही, थोडं नाही सध्या, पर हाय आपलं जेमतेम आणि त्यांच्या आशीर्वादानं चांगलं आहे.
बर, जमते. कोणाच्या?
शे भाजपवाल्याच्या भाजपवाल्याच्या आशीर्वादानं त्यांनी भरभरून दिलेलं आहे आणि त्यांच्या आशीर्वादानं चांगलं आहे.
बर, कार्यकर्ता नाही ना?
कार्यकर्ता नाही आपण तरी आपलं स स सर्वसामान्य आपण आहे.
हा, चालेल. आयला चांगलं एकदम अं, चालू आहे. कसलं दूध आहे?
मसाला दूध.
मसाला.
हा.
बर, किती रुपयाला विकता एक ग्लास?
हा पंचवीस फुल तीस.
मग आहे कुठनं दूध आणता?
गणेश जानकर.
बर,
हा.
कसं काय यांना कसं काय इथं वारं?
रामभाऊ रामभाऊ येणार फिक्स शंभर टक्के.
कारण
गोरगरिबांची लय त्यांनी सेवा केली आणि कमी वयात जास्त प्रगती, म्हणजे चार वर्षात अं, कमीत कमी आता निवडून येईल का तर चार वर्षाच्या आधी कोण ओळखत नव्हता. आता कुणाला जर विचारलं, बारक्या पोराला विचारलं आमदार कोणा, ते रामभाऊ सातपुते सांगते.
तरुण म्हणून ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत, कोणी निवडून आलं तर अशा कुठल्या गोष्टी सांगाल?
काय तर क्रीडा संकुलन झालं पाहिजे मोठं. परत तुम्हाला सांगतो व्यायामशाळा झाली पाहिजे. अ- अ- अजून प्रत्येक अ, महापुरुष आहेत त्यांचं समध्यांचं म्हणजे वि- हे झालं पाहिजे, पुतळ्यांचा विकास झाला पाहिजे.
वा वा.
किती दिवसापासून करताय?
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष. वा वा, चालेल चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, मी काय काय माळशिरसमधले मतदार आहेत त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न के केला. तर आता मला सांगा की माळशिरसचे आमदार कोण होईल, कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला भेटूया नवीन मतदारसंघात.